सो फायनली आम्ही चाललो इंडिया वर्सेस England ला. तर मी आणि लक्की आम्ही विट्यात आहोत आणि आत्ता आम्ही जस्ट निघतोय. आम्हाला पुण्याला पोहोचायचं आहे. आजच्या इंडिया वर्सेस England च्या मॅचला जायचं आहे. सो आपण एकत्र राहू आणि पुढच्या ब्लॉगला मी तुम्हाला अपडेट करेन आम्ही काय एन्जॉय केलं. बाय. हे एक Energy drink आहे. तर आमच्या आईने केल्यात ह्या पुऱ्या. ह्या पुऱ्यामध्ये आईने कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथी आणि मोहन टाकून केलेल्या पुऱ्या आहेत. भरपूर पुऱ्या केल्या आईने. आणि ही भजी कसली आहेत का आई? घोसावळ्याच्या, घोसावळ्या, झुकिनी घोसावळा त्याची.
घोसावळ्याची.
आणि हे आहे आमचं पनीर, घरगुती पनीर मटर मसाला, शाही पनीर आहे. इंद्रायणी राईस, वरण आणि हे आहे आपला चातुर्मास संपल्यामुळे खायचा कांदा. सो हे आपलं अन्न पूर्ण ब्रह्म नैवेद्य दाखवून जेवणाला सुरुवात.
नाही म्हणून रिवर्स घालायला लागायचा.
सो मी लकी बरोबर आहे आणि आता आम्ही चाललोय कुठे सांगतो. मॅच आहे इंडिया वर्सेस England ची, ती आहे पुण्याला. त्याचे आपल्याला स्पॉन्सरचे 4 तिकीटं आली आहेत, त्यासाठी आम्ही इमर्जन्सी निघालो. बामणीवरून आलोय, उलटा तासगावला आलो, कारण CNG भरला पाहिजे ना. पुण्याला चाललो आता उलटा.
CNG कमी असल्यावर गाडी अशी जरा.
तर आम्ही आहोत आता तासगाव सिटीमध्ये. मी आणि लकी तासगाव टू पुणे निघालोय. आता वाजले किती? ये 3:26 झालेत. आम्हाला 7:30 वाजता पुण्यात पोचायचं आहे. आधी फ्लॅटवर घरी जायचं आणि घरातून पुण्यात जायचंय. हा गौंजेला बघू आता किती वेळ लागतोय, काय होतंय. तर मी आणि लकी आम्ही विट्यात आहोत आणि आत्ता आम्ही जस्ट निघतोय. आम्हाला पुण्याला पोहोचायचं आहे. आजच्या इंडिया वर्सेस England च्या मॅचला जायचं आहे. सो आपण एकत्र राहू आणि पुढच्या ब्लॉगला मी तुम्हाला अपडेट करेन आम्ही काय एन्जॉय केलं. बाय. सो समोर गेलो तर हा कराड आणि उजवीकडे आपण गेलो तर नेवरी नाका. नेवरी नाक्याच्या मार्फत आपण रहिमतपूर मार्गे सातारा जातो. इथून तुम्ही कराडला पोहोचता, पण कराड सातारा करण्यापेक्षा आपण इथून डायरेक्ट मधल्या मार्गाने जातो. हा मार्ग जरा सोयीस्कर आहे. ओके, आता ही गोष्ट काही रिकमेंडेड नाहीये. हे एक Energy drink आहे. आता आम्हाला दोघांनाही ड्रायव्हिंग करायचं आहे. ॲक्च्युली ना लकी ड्रायव्हिंग करतोय, थोडा वेळ मी पण ड्रायव्हिंग घेईन. आणि प्रवास आहे, परत रात्रभर मॅच पण बघायची आहे आणि उद्या एक बक्षीस समारंभ आहे ज्याला आम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्यामुळे आम्ही हे ठेवलं होतं इमर्जन्सीमध्ये घ्यायला, भक्षण करायला. मग ते भक्षण आता आम्ही दोघं जण. होय, हा कसं <laughs> कडू आहे ना. आणि त्यात आपलं झालंय कोमट गाडीत राहून राहून. प्रेडेटर प्रेडेटर आहे. थंड असतं तर जरा बरं वाटलं असतं, पण ठीक आहे. आणि हो, मेन गोष्ट हे ग्रीन आहे, आम्हाला रेड चालत नाही.
असं बघितलं तर चालतंय का नाही?
हो.
खूपच छान वातावरण आहे, एक्सलंट. हे एन्जॉय करता येते आज. तर नेहमी रात्री असतो नाहीतर ड्रायव्हिंग करत. सो फायनली आम्ही पोचलो. सकाळी सकाळी खूप दिवसांनी पोचलो. एवढी गर्दी बघायची सवय नाही मला ॲक्च्युली. एक तर संध्याकाळची वेळ आणि तुम्ही खंबाटकी घाट ओलांडलाय आणि खंडाळा शिरवळकडे जाताय. एक्सलंट आहे, एक्सलंट. इथे नजरेत टिपावं एवढं सौंदर्य कमी आहे एवढं आहे. हा जो पूल होतोय ना डावीकडचा, हा एक्सलंट आहे, खरंच भारी आहे, खरंच भारी. हा जेव्हा कधी ऑपरेशन याचं चालू होईल ना, तिथून तुम्हाला रिअल सौंदर्य टिपता येणार आहे, खरंच भारी वालं. सो आम्ही आता पोचलो, मी आणि लकी. खूप उशीर झाला आम्हाला ॲक्च्युली. एवढ्यात मॅच चालू पण झाली, 7:40 झाले आहेत आणि 10 बॉलमध्ये किती, 10 रनमध्ये ना, 10 रनमध्ये 3 विकेट पडल्या. पण कुठे आहेत? सो फायनली आम्ही चाललो इंडिया वर्सेस England ला. सो लेट पण थेट आम्ही स्टेडियममध्ये पोचलो. बापरे, भयानक तामझाम आहे. गाडी कुठे पार्क केली लक्षात ठेवावं लागणार.